जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचा विधायक उपक्रम जिल्हा परिषद प्रशासन सक्षमीकरणासाठी अभ्यास व त्यासाठी आवश्यक पुस्तक यांची अत्यंत गरज असते. जिल्हा परिषद प्रशासनास आवश्यक सत्तावीस पुस्तके एका क्लिकवर उपलब्ध झाल्याने जिल्हा परिषद प्रशासनाचे काम अधिक सक्षमतेने, पारदर्शकतेने व गतिमान पद्धतीने होण्यासाठी या लायब्ररीची मदत होणार आहे. या लायब्ररीतील पुस्तकांचा उपयोग आपल्या दैनंदिन कामकाजात करावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने लॉन्च करण्यात आलेल्या ई लायब्ररी उद्घाटनाप्रसंगी प्रतिपादन केले. सदरची लायब्ररी राज्यातील कदाचित पहिली लायब्ररी असेल की एका ठिकाणी सत्तावीस जिल्हा परिषदेचे विविध ॲक्ट उपलब्ध होणार आहेत. याप्रसंगी मुख्य लेखा व वित्ताधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, प्रसाद मिरकले शिक्षणाधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली यांनी केले, तर संकल्पना राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने यांनी केले, तर आभार सचिव विलास मसलकर यांनी मानले. याप्रसंगी हे ॲप बनवणारे सॉफ्टवेअर डेव्हलपर प्रसन्न स्वामी यांचाही सन्मान मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी रोप देऊन केला. कार्यक्रमात जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या महिला अध्यक्ष अनुपमा पडवळे, श्रीशैल देशमुख, रोहित घुले, आरती माढेकर, रफिक मुल्ला, संतोष शिंदे, राकेश सोनी, निर्मला राठोड, स्वाती स्वामी, सविता काळे, अंबिका वाघमोडे, सना बेगम करजगीकर, ओमप्रकाश कोकणे, रोहित शिंदे, रहीम मुल्ला, महेश पतंगे, नवनाथ वास्ते, नागेश कोमारी, डॉक्टर उमाकांत ढेकळे, अभिमन्यू कांबळे, श्रीधर कलशेट्टी, सुधाकर मोने देशमुख, राजीव गाडेकर, रफिक शेख, प्रभाकर डोईजोडे, विशाल उमरे, जयश्री पाटील, शरद वाघमारे आदी उपस्थित होते.